एक पेला शेंगदाणे घेतले, पाऊण वाटी साखर घेतली. आता शेंगदाणे भाजून घेऊया आपण. 2-3 थेंब तुपाचे टाकलेत, पटकन भाजतील म्हणून, कळलं? म्हटलं तर कडे खरवड खरवड आवाज येतोय ना? शेंगदाणे भाजायला जरा वेळ लागतो ना. बघ, 2-3 थेंबच टाकले तुपाचे, भाजले छान भाजून घेऊया. पाकातले शेंगदाणे आम्ही मिठाई म्हणूनच खायचो लहानपणी. बघ, थोडंसं तूप टाकलं ना की शेंगदाणे तडतडतात चांगले. बघ आवाज येतोय ना, साबुदाणा उबळतो तसा तडतडायला लागले ते. पण पटकन भाजून पण होतील आता. परत ते पाकात पण होतात, डबल होतं त्यांचं सगळं. आवाज येतोय?
हो.
सगळे उकळत आहेत. मस्त भाजून वास पण मग छान यायला लागला त्याचा. आवाज पण येतोय उकळण्याचा आणि हे पण होतं.
हो.
फुटतात सगळे सगळे बघ, छान तडतडतात. गॅस कमीच आहे, चांगले भाजून निघते. थोडं व्हायला पाहिजे. आता होते बघू परत एकदा. गरम आहेत ना ते, <laughs> चटका बसते नाही व्हायचे. असं भाजायला लागला ना कढईतच खडखड खडखड आवाज येतोय झाऱ्यामुळे.
झाले झाले. आता थंड करत ठेवूया आणि सालं काढून घेऊया, पुढचं करू परत. आता थंड करायला ठेवते. पाव वाटी साखर आणि पाव वाटी हे पाऊण पेला साखर आणि पाव पेला पाणी आहे. त्याचा पाक करूया. शेंगदाणे सालं काढून घेतली, थंड केलं, सालं काढून, साल आली शेंगदाणे, पाक करून घेऊया. शेंगदाण्याची सालं चिकटली होती. वेलची टाकते अर्धा चमचा. शेंगदाण्याचीच कढई घेतली ना, तर ते सालं आहेत तो त्यात. गॅस वाढवते, कमी होता तो, कमी करू. हे शेंगदाण्याच्या कढईमध्ये घेतलं ना म्हणून असं दिसतं. बरेच जण असायचं ना, प्रसाद म्हणून आम्हाला हेच द्यायचं, साखर फुटाणे द्यायचं. हे जास्त पाक करायला लागत नाही, का की लगेच घट्ट होतं ना. हे बघ, तर नुसतं चिकट झालं आहे, तारबीर नाही. आता टाकते. तर सुकून घ्यायचे हे ह्याच्यातच पाक पूर्ण.
आता त्याला आहे ना पाकात मोरून द्यायचं.
ते कडक होणार ते. थांब, हलवत एक थोडा वेळ. मस्त खुसखुशीत होतं ते. पाक सुकेल ना आता, छान होतील.
आता हे आपण पाकात आहे ना त्यांना मस्तपैकी असं मुरून देऊया.
असं घट्ट होईपर्यंत ढवळायचं ते. कडक छान. हे बघ, आता साईडला कडक व्हायला लागलं ना, तर ते होत जाणार. आवाज तरी येतो का नाही माझा?
येतो येतो, खूप येतोय.
आता झालं हे बघ, घट्ट होत चाललंय.
तर आग एक तार केलीस ना, मग ते पाक एक साईडला आणि शेंगदाणे एक साईडला जातात, मग ते आधीच टाकायचं. मी लहानपणी यात्रेतून घ्यायचो. सगळ्यात मिठाई स्वस्त कुठली तर हेच पाकातले शेंगदाणे. ना? घट्ट व्हायला लागले. बरोबर आहे. साईडला कडक कडक व्हायला लागलं. साकले थोडेसंच हलवायला पाहिजे आता. मस्त. आता हळू हळू, नाही तर का ते पाक त्याला लागणार नाही, कोरडा पडेल. म्हणून हा जास्त नाही आता हलवायचे, तर त्याचे खडे तयार होतील. म्हणून हलवायचं नाही आता. हे बघ, झालं आहे आपलं. आता दाखवते, खालीकडे घेते. हे बघ, साईडला जरा. हे बघ, झाले आपले पाकातले शेंगदाणे, है ना?
सोमवारी कोण असणार प्रसादाला पण होतात ते, कळलं? मंगळवारी किंवा असं कधी प्रसाद करायचं झालं ना तर छान आहे. अजून ते घट्ट होतील, थंड होईल तसं.
हे आता आपले पाकातले शेंगदाणे रेडी आहेत.
धारा काढते.
ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तशीच ही रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करा. Thank you.